MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बनावट दस्ताऐवजाचा वापर करीत जन्मनोंद केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. काही दिवसांपूर्वी माजी खासदार किरीट सोमय्या यांनी पुसद येथे बेकायदेशीर रहिवासी असणाऱ्या नागरिकांची चौकशी करून कारवाईची मागणी केली होती. या तक्रारीला सहा दिवस होत नाही तोच पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत चौघांनी बनावट दस्ताऐवजाच्या आधारे जन्मनोंद केल्याप्रकरणी शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्याने येथे एकच खळबळ उडाली. नायब तहसीलदार विवेक गोविंदराव इंगोले वयवर्ष सत्तावन्न यांच्या तक्रारीनुसार बारा डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी आरोपी सय्यद अमीन सय्यद इस्माईल राहणार पार्वतीनगर पुसद, मोहम्मद इम्रान मोहम्मद हारून राहणार वसंतनगर पुसद, शायनाज परवीन शेख बशीर राहणार खडसे मैदान पुसद व शेख बशीर शेख मेहमूद राहणार खडसे मैदाने पुसद यांनी जन्माची नोंद मिळवण्याकरिता तहसील कार्यालयात अर्ज सादर केले. मात्र त्यासाठी खोटे व खोडतोड केलेले कागदपत्र सादर करून प्रशासनाची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. त्यावरून आरोपी सय्यद अमीन सय्यद इस्माईल, मोहम्मद इम्रान मोहम्मद हारून, शायनाज परवीन शेख बशीर व शेख बशीर शेख मेहमूद यांच्यावर पुसद शहर पोलीस स्टेशनमध्ये तेवीस एप्रिल रोजी गुन्हे दाखल करण्यात आले आहे.